Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. वोट जिहादचं उत्तम उदाहरण म्हणजे तालिबान समर्थक. नेमानी जो तालिबानला जाहीर समर्थन करतो, आपल्या देशात राहून मुस्लिम लॉ बोर्डाची काय गरज? वक्फ बोर्ड फक्त आमच्याच देशात आहे, इतर मुस्लिम देशात नाही. देशात त्यांचे वेगळे लाड का करायचे, असा सवाल करत भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी सडकून टीका केली आहे. मुस्लिम पर्सनल लॉवर बंदी घातली पाहिजे. हा नेमानी मौलानी तालिबान समर्थक आहे. कसाबाला जसं संपवलं तो नियम ह्या नेमानीला लावला पाहिजे. हा आतंकवादी आहे. या गोष्टी आमच्या राज्यात खपवून घेतल्या जाणार नाही. या बोर्डावर बंदी टाका. ही अतिरेकी संघटना आहे. मात्र या संघटनेला समर्थन करणाऱ्या संजय राऊत हिंदू असून पण त्यांचे समर्थन करतात, हे तुमचे तरी होतील का, असा सवाल करत नितेश राणेंनी संजय राऊतांवर बोचरी टीका केली आहे. गोंदिया आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवर वाहणाऱ्या वाघ नदीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे आणि या मंदिराच्या द्वारे गेल्या तीन वर्षापासून मा गंगा महाआरतीचे आयोजन करण्यात येते आणि या आरतीनिमित्त मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येतात. यावर्षी या महाआरतीमध्ये जवळपास तीन हजार दिव्यांची आरस दाखवून महिलांनी आरती केली. ही पूजा कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही महाआरती संपन्न झाली. दरवर्षी कार्तिक पौर्णिमेचे औचित्य साधून या महाआरतीचे आयोजन करण्यात येते. यावर्षी या महाआरतीमध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या पत्नी वर्षा पटेल या सहभागी झाल्या होत्या. यावेळी महाआरतीमध्ये देशाची रक्षा आणि सर्व जनतेचे कल्याण व्हावं ही मनोकामना मागितली असल्याचं त्यांनी सांगितलंय. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील भांडूप पश्चिम विधानसभा मतदारसंघात यंदाची लढाई अटीतटीची मानली जात आहे. या मतदारसंघात कोकणी मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. दोन हजार नऊ मध्ये या मतदारसंघात मनसेचे शिशिर शिंदे विजयी झाले होते. मात्र त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे रमेश कोरगावकर हे भांडूप पश्चिम मतदारसंघातून निवडून आले होते. यंदा रमेश कोरगावकर यांच्यासमोर शिंदे गटाचे अशोक पाटील आणि मनसेच्या शिरीष सावंत यांचं आव्हान आहे. शिवसेनेत फूट पाडल्यामुळे रमेश कोरगावकर आणि शिंदे गटाच्या अशोक पाटील यांच्या चुरशीची लढत असल्याचं सांगितलं जात आहे. कोकणी मतदार ही शिवसेनेची पारंपरिक मतपेढी राहिली आहे. ही मतदान यंदा ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यापैकी कोणाच्या बाजूने दान टाकणार यावर भांडूप पश्चिमचा निकाल अवलंबून आहे. या दोघांपैकी कोण बाजी मारणार हे तेवीस नोव्हेंबरला स्पष्ट होईल. विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया अवघ्या काही दिवसांवर असताना सावतानगर येथील हनुमान मंदिर परिसरात मतदारांना पैसे वाटण्याच्या संशयावरून सायंकाळी चार वाजेच्या सुमारास शिवसेना उबाठा गट आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. या राड्यात दोन्ही गटाचे कार्यकर्ते जखमी झाले. त्यामुळे स्वतः पोलीस आयुक्तांसह संपूर्ण नाशिक शहरातील पोलिसांचा मोठ्या प्रमाणात फौजफाटा अंबड पोलीस ठाण्याच्या अवतीभोवती तैनात करण्यात आला होता. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात भाजपाचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांच्यासह दोन्ही बाजूच्या तीसहून अधिक जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुण्यातल्या खडकवासामधल्या सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे प्रवक्ते सज्जाद नोमानीची ऑडिओ क्लिप ऐकत महाविकास आघाडीवर हल्लाबोल केलाय. वोट जिहादाचा नारा दिला जात आहे, आता आपल्यालाही मताचं धर्मयुद्ध लढावं लागेल असं फडणवीस म्हणाले. आता यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. संजय राऊत म्हणाले की देवेंद्र फडणवीस बांगलादेश किंवा पाकिस्तानात जाऊन निवडणूक लढवत नाहीयेत. हा महाराष्ट्र आहे. मतदाराला भारतीय संविधानाने दिलेल्या मताचा अधिकार आहे. ते आपलं मत त्यांना योग्य वाटेल त्या उमेदवाराला किंवा पक्षाला देऊ शकतात. भारतीय जनता पक्षाच्या लोकांना संविधानाविषयी प्रेम नाही, त्यांना संविधान बदलायचं आहे. तुम्ही मतदारांवर दबाव आणत आहात, गोंधळ निर्माण करत आहात. देवेंद्र फडणवीस म्हणतात हे धर्मयुद्ध आहे. हे धर्मयुद्ध असेल तर हा महाराष्ट्र धर्मयुद्ध आहे. महाराष्ट्र धर्मयुद्ध वाचविण्यासाठी हे आमचं धर्मयुद्ध सुरू आहे असं म्हणत त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
केवळ मतदारसंघातील समस्या आणि व्यक्तिगत अडचणी कथन करून प्रश्न सुटणार नाही. मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलायचा असेल तर, आपल्या जीवनमानात बदल घडवायचा असेल तर लोकप्रतिनिधी हे बदलणे अपरिहार्य आहे, असं सांगत अपक्ष उमेदवार देवांगना गाढवे यांनी मतदारांना ठाम निर्धार करायचं आव्हान दिलंय. त्या भंडारा विधानसभा मतदारसंघातील पवनी तालुक्याच्या प्रचारादरम्यान असताना त्यांनी कन्हाळगाव, सावरला यासह अन्य गावांना भेटी दिल्या. त्यावेळी देवांगना गाढवे यांनी मतदारांशी संवाद साधला होता. दरम्यान गावकऱ्यांनी लोकप्रतिनिधींचे होत असलेले दुर्लक्ष, परिणामी विकास कामे ठप्प पडणे, वाहतुकीची समस्या तसेच बेरोजगारी यासह क्षेत्रातील परिसरात जंगल व्याप्त असल्याने वन्य प्राण्यांपासून जीवितास असलेला धोका व परिसरात शेतमजुरीसह हाताला काम मिळत नसल्याने कामाच्या शोधात महिला व पुरुषांना पवनी शहरासह अन्य ठिकाणी जावे लागत आहे. तसेच अन्य कुटुंबीय तर गाव सोडून बाहेर जिल्ह्यात गेले असल्याचं सांगत आपल्या समस्या लक्षात घेता समस्यांवर मात करण्याकरिता शेतकरी, शेतमजूर आणि भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचा विकास करण्यासाठी झटणारा सक्षम प्रतिनिधी निवडावा व क्षेत्राच्या विकासासाठी निधी द्या, असं प्रचार दौऱ्यादरम्यान देवांगना गाढवे म्हणाल्या. त्यांच्या प्रचार दौऱ्याप्रसंगी बेला येथील पुरस्कार प्राप्त सरपंच शारदा गायधने यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एकनाथ खडसे यांना जळीस्थळी काष्टी पाषाणी चंद्रकांत पाटील दिसायला लागले आहेत. खडसेंना डोळे जरी लावले तरी मी दिसतो. दिल्लीचे नेतृत्व, महाराष्ट्राचे नेतृत्व करणाऱ्या माणसाने कालपर्यंत खूप मोठ्या गप्पा मारल्या. तो माणूस आज गल्ली गल्लीत फिरतो आणि प्रत्येकाला फोन करून धमक्या देतो, असा गंभीर आरोप मुक्ताईनगरचे शिंदे गटाचे विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांनी एकनाथ खडसे यांच्यावरती केलाय. खडसे तीस वर्षापासून खोटे बोलणारी मंडळी आहे. तुमची बोलण्याची पद्धत, लँग्वेज किती चांगली आहे सगळ्यांना माहीत आहे. तुमची विधानसभेची जर भाषण काढून पाहिली तर सर्वांना समजेल. तुम्ही सुसंस्कृत असल्याने दोन हजार एकोणीस मध्ये लोकांनी तुम्हाला जागा दाखवली आहे. आता दोन हजार चोवीसची सुद्धा तीच गत होणार आहे, यात काही शंका नाही. चंद्रकांत पाटील नावाचा सामान्य माणूस आमदार झाल्याचं तुम्हाला खूप मोठं दुःख आणि शैल्य आहे. मारामारी, गुंडागिरी करणं माझं पिंड नाही. मी चाळीस पंचेचाळीस वर्ष झालं विधानसभा क्षेत्राचं काम करतोय.
या कालावधीमध्ये कोणालाही दमबाजी केल्याचं माझं एकही उदाहरण नाही, कुठलाही भ्रष्टाचार केल्याचं माझं एकही उदाहरण नाही, कोणावरही अशा स्वरूपाचे हमले केल्याचं माझं उदाहरण नाही. मी गेल्या मागील पाच वर्षापूर्वी निवडणुकीमध्ये माझ्या भाषणात सांगितलं होतं, जर तुम्ही या चंदू पाटलाला निवडून दिलं तर गल्लोगल्ली गावोगावी गुंडागिरी वाढेल. आज गावोगावी गुंड पोहोचले जात आहेत, पाच ते दहा गुंड प्रत्येक गावात पोहोचले जात आहेत, असा गंभीर आरोप राष्ट्रवादीचे नेते विधान परिषदेचे आमदार माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांच्यावर केलाय. संवेदनशील मतदार केंद्राची यादी मी निवडणूक आयोगाला पाठवली आहे. त्या निवडणूक केंद्रावरती कडेकोट बंदोबस्त ठेवा अशी मागणी मी निवडणूक आयोगाला केली आहे. हा आमदार बाहेरून आला म्हणजे चाळीसगावचा माणूस मुक्ताईनगरमध्ये येऊन आम्हाला अक्कल शिकवायला लागला. हे चाळीसगावचं पार्सल आता चाळीसगावला परत पाठवायचं आहे, असा टोला एकनाथ खडसे यांनी विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांना लगावलाय. महाविकास आघाडीचे आमदार माधवराव पाटील जळगावकर यांच्या प्रचारार्थ आज अमित देशमुख अध्यक्षतेखाली भव्य प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेला तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमित देशमुख यांनी जाहीरनाम्यामध्ये आम्ही जनतेसाठी काय करणार आहोत याची माहिती दिली. जनतेचा आमच्यावर विश्वास आहे अशी प्रतिक्रिया माधवराव पाटील जळगावकर यांनी यावेळी दिली आहे. धर्माचा वापर करून शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस वोट जिहाद करत आहेत, हे खेदजनक असल्याचं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. सज्जाद नोमानी यांनी सतरा मागण्या दिल्या आहेत. या मागण्या खूप भयानक असल्याचं फडणवीस म्हणाले. यामध्ये मुस्लिमांना दहा टक्के आरक्षण द्या, दंग्यातील जे मुस्लिम आरोपी आहेत त्यांच्यावरील केसेस परत घ्या, आर एस एस वर बंदी घाला अशा मागण्या आहेत. याबाबत उलेमा बोर्डाने सतरा अटींच्या मागण्या मान्य करून असं सुद्धा सांगितल्याचं फडणवीस म्हणाल्यात. सज्जाद नोमानी वोट जिहाद करायला सांगत आहे. वोट जिहादचं सिपेहसालार हे शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी आणि नाना पटोले आहेत असं सांगत निवडणूक काळात इतकं लांगून चालन आम्ही यापूर्वी कधीच बघितलं नव्हतं. अल्पसंख्याक मत मिळवण्यासाठी विरोधी पक्ष महाविकास आघाडी काम करत असेल तर त्याविरुद्ध सगळ्यांना एक व्हावं लागेल. जे बहुसंख्य मते आहेत त्यांना पुनर्विचार करावा लागेल, एक व्हावं लागेल असं फडणवीस म्हणाले. वरती घ्या मॅडम. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.